अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडचा पाकिस्तान केला, तिथे राहायचं की भजन करायचं, अशा शब्दात भाजप नेते raosaheb danve यांनी shiv sena मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर तोफ डागली आहे.
परराष्ट्र मंत्री म्हणून अटल बिहारी वाजपेयी होते, ते त्या मोर्चाला सामोरे गेले आणि भाषण करत असताना आणि शांततेचा भंग करतील त्या टायमाला पोलिसनी सो मोठो दोघांवरही कारवाई केली पाहिजे, त्याला तक्रारीची गरज नाही. पण पोलिसना फक्त आपल्याच लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही असं मला काल सांगितलं. एकाच गटावर गुन्हे दाखल केले. काल मी मीटिंग मध्ये होतो, मला सांगितलं कार्यकर्त्यांनी की तुमच्या मिटिंगा बाजूला ठेवा, हा पक्षाचा विषय नाही, आमच्या हिंदू बांधवांचा विषय आहे, हा पक्षाचा विषय नाही आहे. तुम्ही येणार नाही तर कोण येईल, तुम्ही आले पाहिजे. मी 32 वर्ष विरोधी पक्षात काम केलं, आमदार खासदार राहिलो, आंदोलन अनेक केलेत. या 10-12 वर्षामध्ये फक्त हे नाही केलं आम्ही, पण मित्र अन्यायाच्या विरोधात उभं राहणं हा आमचा धर्म आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण पोलीसला शिव्या देतो कुठं बी, लांजेवरला बोलतो, ढाकण्याला बोलतो, विषय तो नाहीये. 1977 ला या देशामध्ये जनता पार्टीचं सरकार आलं, कामगारांनी मोर्चा काढला संसदेवर आणि घेतला तर 8 दिवसात अतिक्रमण झाल्याशिवाय राहत नाही. जो कधी खिलाफ फिरन त्याच्या घरावर कब्जा. महाजन जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, मागच्या निवडणुकीत अपक्ष संगती फिरले, टाकल्या टपऱ्या, महाजनना नाकाराव, महाजन माझ्याकडे आले. या चौकात घालू शपथ आपण एखाद्या देवाची, देव विसरू नका. अजून आले होते का नव्हते, अतिक्रमण झालं का नव्हतं, अजून आहे का कार्ड, आणि काय करार आहे? या विधानसभेमध्ये झकमार तब तेरा निकाल लिहूंगा. कोण म्हणतं मला माहित नाहीये. आमचा कमलेश कटारिया हा गरीब माणूस आहे, सिंधी समाजाचा, त्याचा समाज आहे किती? परवा जाऊन याच्या टपऱ्या टाकल्या याच्यावर शेतात. कोणी पेट्रोल पंप टाकत असला तर आज ऐसा देता क्या? नहीं तो सिल्लोड में डालना नहीं. अरे सिल्लोड है का पाकिस्तान है, काही कळणार झाल्या माणसा. इथं राहायचं का पलायचं?